लिबर्टी ऑफ स्टॅच्यू जगातल्या सात आश्चर्यांपैकी एक मानलं जातं. का बाबासाहेबांचं स्मारक होऊ शकत नाही? का शिवाजी महाराजांचं स्मारक सात आश्चर्यांपैकी एक होऊ शकत नाही? ज्या पद्धतीने स्टॅच्यू ऑफ लिबर्टी आहे त्या पद्धतीने महाराजांचं स्मारक उभं राहतंय. संपूर्ण शिवप्रेमींसाठी, शिवानुयायांसाठी, शिवभक्तांसाठी आणि महाराष्ट्रवासियांसाठी किंवा भारतवासियांसाठी तो एक आनंदाची बाब होती. प्रत्येकाला एक अभिमानाचं अभिमान वाटावा अशी घोषणा त्यावेळी केली गेली. परंतु आज त्या गोष्टीला वीस वर्ष झाले. वीस वर्षामध्ये साधी एक वीट रचली गेलेली नाही. बाबासाहेबांच्या हिंदू इंदू मिलच्या स्मारकाचं काम चालू झालं, परंतु अद्यापही ते काम पूर्ण होऊ शकलेलं नाही. दोन हजार बावीसला ते काम पूर्ण होणार होतं, सहा डिसेंबर दोन हजार बावीस पर्यंत. तुम्ही एम एम आर डी च्या साईटवरती जाऊन बघू शकता, त्याच्यावरती त्यांनी अधिकृतपणे दिलेलं आहे, पण अजूनपर्यंत ते काम पूर्ण झालेलं नाही. आम्ही वारंवार विचार करतोय, आमच्यासाठी खूप अभिमानास्पद गोष्ट होती की महाराजांचा आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक उभं राहतंय, बाबासाहेबांचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक उभं राहतंय, परंतु त्याच्यावरती क्रियाच होत नाहीये ना. मग आम्हाला कुठेतरी आवाज उचवा उठवावा लागेल, म्हणून आम्ही ते दहा जुलैला आंदोलन पुकारलं आणि आम्ही विधान भवनाबाहेर आमचा विषय मांडण्याचा प्रयत्न केला.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत साक्षी इव्हेंट्स, तुमचा कोणताही क्षण अविस्मरणीय बनवण्यासाठी.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. छत्रपती Shivaji Maharaj, राजमाता जिजाऊ, संभाजी महाराज, डॉक्टर Babasaheb Ambedkar आणि अशा अनेक थोर व्यक्तींच्या नावाने महाराष्ट्रात राजकारण ढवळून निघत असताना किंवा त्याचा कुठेतरी राजकीय हेतूसाठी गैरवापर होत असताना असाच एक विषय घेऊन आम्ही आपल्यासोबत आलेलो आहोत. आपल्यासोबत Shiv Rajya Brigade या संघटनेचे अध्यक्ष आपल्यासोबत आहेत अमोल जाधवराव. विषय असा आहे, इंदू मिल, अरबी समुद्राचं शिवाजी महाराजांचं स्मारक, वेगवेगळ्या राजकीय पक्षांनी त्या बाबतीत मांडलेली भूमिका, होत असलेले आरोप प्रत्यारोप, त्याच्यातून झालेला भ्रष्टाचार आणि ऐन निवडणुकीच्या काळामध्ये शिवाजी महाराजांचा वापर करणं आणि त्या माध्यमातून राजकारण करणं हे काय महाराष्ट्राला आणि महाराष्ट्राच्या जनतेला नवीन नाहीये. असाच एक विशेष मुलाखत किंवा असाच एक विषय घेऊन आपण आपल्यासोबत आलेलो आहोत. सर, स्वागत आहे आपलं. आपलं आंदोलन आम्ही पाहिलं विधान भवनच्या बाहेर. काय चाललंय महाराष्ट्रात, काय घडतंय असं की तुम्हाला आंदोलन करावं लागतंय आणि स्मारकाबद्दल कुठेतरी वेगळी भूमिका मांडावी लागते आपल्यासारख्या संस्थेच्या माध्यमातून? काय सांगाल सर?
कसं आहे, ह्या महाराष्ट्रामध्ये छत्रपतींच्या नावाने राजकारण नव्याने नाहीये. कारण आपण पाहिलं असेल, संयुक्त महाराष्ट्राचा जो लढा उभा राहिला, आज जी शिवसेना उभी राहिलेली आहे ती केवळ आणि केवळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावरतीच उभं राहिलेली आहे.
आणि त्या लढ्यामध्ये शिवाजी महाराजांचं नाव घेऊनच शिवसेना स्थापन झाली आणि शिवसेनेनं तेव्हापासूनचं जे वातावरण आहे ते फक्त छत्रपती शिवाजी Shivaji Maharaj या नावासोबत गोंगावत आहे. आणि महाराष्ट्रातला कुठलाही लढा असो, मग सामाजिक लढा असो, राजकीय लढा असो, महाराजांच्या शिवाय त्यांना पर्यायच राहत नाही. आणि अशा प्रत्येक वेळी ज्यावेळी हे लढे उभे राहत असतात त्या त्यावेळी महाराजांचं नाव घेतलं जातं, बाबासाहेबांचं नाव घेतलं पाहिजे घेतलं जातं. परंतु प्रत्यक्षात कृती करताना त्या व्यक्तींचं किंवा त्या व्यक्तींबाबत असलेली त्यांची भूमिका कधीही स्पष्ट नसते. कारण आम्ही हा लढाच त्यासाठी उभा केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाची चर्चा आपण पाहिली असेल एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवच्या दशकामध्ये चालू झाली. मराठा महासंघानं प्रथमतः ती मागणी केली की महाराजांचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक Mumbai मध्ये उभं राहिलं पाहिजे. त्र्याण्णवच्या काळामध्ये, त्याच्यानंतरच्या काळामध्ये मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी आरे कॉलनीमधली जी फिल्म युनिव्हर्स फिल्म इंडस्ट्री आहे तिथली जागा दिली दिंडोशीमधली. नंतरच्या कालावधीमध्ये ती जागा सुभाष घईंना विकली गेली. त्याच्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार झाला. त्यावेळी लोकांनी आवाज उचलला गेला, परंतु त्यावेळी तेवढी धग किंवा तेवढं वातावरण त्यावेळी झालं नाही. म्हणून मग पुन्हा दोन हजार चारला मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी त्यावेळी पुन्हा अरबी समुद्रामध्ये शिवस्मारक उभं करू अशी घोषणा दिली आणि मग त्या अनुषंगानं पूर्ण राजकारण करायला सुरुवात झाली. चांगली गोष्ट आहे की महाराजांचं स्मारक हे अरबी समुद्रात उभं राहत आहे. जसं की आपण बघितलं असेल न्यू न्यूयॉर्कमध्ये, युएसए मध्ये ज्या पद्धतीनं स्टॅच्यू ऑफ लिबर्टी आहे त्या पद्धतीने महाराजांचं स्मारक उभं राहत आहे. संपूर्ण शिवप्रेमींसाठी, शिवायनियांसाठी, शिवभक्तांसाठी आणि महाराष्ट्रवासियांसाठी किंवा भारतवासियांसाठी तो एक आनंदाची बाब होती. प्रत्येकाला एक अभिमानाचं अभिमान वाटावा अशी घोषणा त्यावेळी केली गेली. परंतु आज त्या गोष्टीला वीस वर्ष झाले. वीस वर्षामध्ये साधी एक वीट रचली गेलेली नाहीये. त्याच्यानंतर राजकारण वाढत गेलं, पुढे सत्ता कालांतरानं बदली होत गेल्या. दोन हजार चौदाला केंद्रामध्ये सत्ता पलट झाल्यानंतर मोदी साहेब सत्तेमध्ये आले. सत्तेमध्ये येण्या अगोदर महाराष्ट्रामध्ये येऊन त्यांनी रायगडावरती जाऊन छत्रपतींचा आशीर्वाद घेतला. छत्रपतींचा आशीर्वाद चलो चले मोदी के साथ अशा पद्धतीने त्यांनी राजकीय घोषणाच केली आणि या सगळ्या घेऊन ते सत्तेमध्ये आले. सत्तेमध्ये आल्यानंतर दोन हजार सोळाला प्रचंड अवाढव्य मोठा असा कार्यक्रम त्यांनी बीएमसी महानगरपालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्यांनी घोषणा केली आणि मला वाटतं नोव्हेंबरमध्ये त्याचं उद्घाटन केलं. बीकेसी मध्ये तो कार्यक्रम झाला. पंचवीस करोड रुपये त्यासाठी खर्च झाले असं शासनानं आपण माहिती अधिकारामध्ये जर बघितलं, आम्ही ती माहिती मागवलेली आहे, पंचवीस करोड रुपये त्या कार्यक्रमासाठी खर्च झालेला आहे, हे आपण बघू शकता. ते एवढा निधी त्या कार्यक्रमासाठी तुम्ही खर्च केला. मग एवढा मोठा तुम्ही निधी खर्च केल्यानंतर पुन्हा कालांतरानं आपण ज्यावेळी त्यांच्याकडून खर्चाचा आढावा मागितला, आतापर्यंत तब्बल चौऱ्याण्णव कोटी रुपये खर्च झालेले आहेत असं सरकारकडून सांगण्यात येतं. पण एक वीट रचली गेलेली नाहीये.
का असं का तुम्ही करताय? म्हणजे ते अडीच हजार करोडचं ते कॉन्ट्रॅक्ट मिळालं, एल अँड टीने त्याच्यावरती तुम्ही बार्गेनिंग करून त्याच्यामधल्या काही गोष्टी कमी केल्या, काही गोष्टी वाढवल्या, अशा गोष्टी घडत गेल्या, परंतु आजपर्यंत त्याच्यावरती ते उभं राहिलं जात नाही. वारंवार त्याच्यावरती आवाज उचलला जातो. बऱ्याच राजकीय पक्षांनी त्याच्यावरती आपल्या अजेंड्यामध्ये विषय घेतला की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही शिवस्मारक उभं करू, बाबासाहेबांचं इंदू मिलचं स्मारक उभं करू. बाबासाहेबांच्या इंदू इंदू मिलच्या स्मारकाचं काम चालू झालं, परंतु अद्यापही ते काम पूर्ण होऊ शकलेलं नाही. दोन हजार बावीसला ते काम पूर्ण होणार होतं, सहा डिसेंबर दोन हजार बावीस पर्यंत. तुम्ही एम एम आर डी च्या साईटवरती जाऊन बघू शकता, त्याच्यावरती त्यांनी अधिकृतपणे दिलेलं आहे, पण अजूनपर्यंत ते काम पूर्ण झालेलं नाही. आता मला सांगा, हे शेवटचं अधिवेशनचा शेवटचा टप्पा ह्या निवड पंचवार्षिक मधला, त्या पंचवार्षिक योजने याच्यामध्ये अधिवेशनामध्ये किंवा आर्थिक बजेटमध्ये साधा उल्लेख नसावा. कारण आमची काही टीम तिथे गेली होती इंदू मिलला, त्यावेळी तिथं आम्ही जस्ट इन्क्वायरी केली की कशा पद्धतीने का काम थांबलेलं आहे. त्यावेळी तिथल्या कर्मचाऱ्यांनी, तिथं असणाऱ्या लोकांनी सांगितलं गेलं की आमच्याकडे निधी नसल्यामुळे काम थांबलेलं आहे. मग तुम्ही आर्थिक बजेटमध्ये त्याची तरतूद का नाही केली? मग तिथला आर्थिक निधी कुठे गेला तुम्ही? मग वेगवेगळ्या लोकांना आमिष दाखवून, वेगवेगळ्या स्कीम दाखवून लोकांची भावनिकता, म्हणजे जसं अमित शहानी एक वाक्य वापरलं होतं, प्रत्येकाच्या अकाउंटला आम्ही पंधरा लाख देणार, तो एक जुमला होता. त्या पद्धतीने तुम्ही हा नवीन जुमला काढलेला आहे का? तुम्ही वास्तविक ज्या ज्या गोष्टींच्या घोषणा करता त्या गोष्टी अजूनपर्यंत पूर्ण होऊ शकल्या नाहीत. मग लोकांना जुमल्यामध्ये अडकवून, लोकांच्या मतांचं ध्रुवीकरण करून त्यांना आपल्याकडे खेचून, लोक आता खूप हुशार झालेले आहेत. आपण बघितलं असेल त्याचा दोन हजार चोवीसचा लोकसभेचा निवडणुकीचा निकाल आपण सगळ्यांनी बघितलेला आहे. अपेक्षेचा त्यांच्या काय झालेला आहे. विषय हा राजकीय नाही असं म्हणता येणार नाही, कारण स्मारकाच्या बाबतीतला असो किंवा कुठल्याही गोष्टींच्या बाबतीतला असो, राजकीय इच्छाशक्ती असेल तर सगळ्या गोष्टी पूर्ण होत असतात, तरच ती स्मारक उभी राहतात किंवा तरच त्या मागण्या पूर्ण होत असतात. ही मागणी आजपर्यंत कुठल्याही संघटनेनं, कुठल्याही पक्षाने घेतली नाही. आम्ही वारंवार विचार करतोय, आमच्यासाठी खूप अभिमानास्पद गोष्ट होती की महाराजांचा आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक उभं राहतंय, बाबासाहेबांचा आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक उभं राहतंय, परंतु त्याच्यावरती क्रियाच होत नाहीये ना. मग आम्हाला कुठेतरी आवाज उचवा उठवावा लागेल, म्हणून आम्ही ते दहा जुलैला आंदोलन पुकारलं आणि आम्ही विधानभवनाबाहेर आमचा विषय मांडण्याचा प्रयत्न केला. आता इथून पुढच्या काळामध्ये आपण पाहिलं असेल की गेल्या आठवड्याभरामध्ये महाराष्ट्रातल्या जवळपास बारा ते पंधरा जिल्ह्यांमधून निवेदनं सरकारला गेलेली आहेत कलेक्टरच्या मार्फत,
आपल्या शिवराज्य ब्रिगेडच्या माध्यमातून.
शिवराज्य ब्रिगेडच्या माध्यमातून. आता सुरुवातच आम्ही संघटनेच्या माध्यमातून केलेली आहे, परंतु आम्हाला विविध संघटना, मग बाबासाहेबांच्या भीमप्रेमी संघटना असतील, शिवप्रेमी संघटना असतील, त्यांच्या संपर्क यायला सुरुवात झालेली आहे. आता आम्ही तो त्याची एक बैठक घेऊन पुढील कशा पद्धतीने, कारण आतापर्यंतचा जो आम्ही लढा जो ठेवलेला आहे तो शिव Shivrajya brigade म्हणूनच ठेवलेलं आहे. पण येणाऱ्या काळामध्ये आम्ही एक वेगळ्या मार्गावरती किंवा वेगळ्या बॅनरवरती तो कार्यक्रम करण्याची आम्ही सुरुवात करतोय. कारण हा तरी सध्या तरी एकत्रित करून
म्हणजे सर्व छोट्या मोठ्या संघटना एकत्र करून तुम्ही एक वेगळं टायटल एस्टॅब्लिश करण्याचा जसा त्यामागचा मानस आहे आणि ह्या विषयाला न्याय देण्याचा तुमचा प्रयत्न आहे, असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
यस, नक्कीच. कारण कसं आहे की त्या संदर्भात आम्ही अधिकृत प्रेस कॉन्फरन्स घेऊन तो जाहीर करणार आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या लोकांनी आपण पाहिलं देखील, विचार देखील केला नसेल अशा सगळ्या लोकांचे मग आम्हाला त्या आंदोलनाच्या नंतर बऱ्यापैकी लोकांचे मेसेजेस आलेले आहेत, कॉल्स आलेले आहेत. खूप चांगला विषय घेतला, ह्या विषयावरती कोणीच आजपर्यंत बोललेलं नाही, ही खंत देखील त्यांनी बोलून दाखवलेलं, पण तुम्ही घेतला, ही त्यांची प्रत्येकाची भावना आहे. काय होतं, गेल्या शिवा चार पाच वर्षापासून आम्ही या विषयासंदर्भात आवाज उठवण्याचा प्रयत्न करतोय, परंतु काय होतं की एखादा दुसरा विषय आला की ह्या विषयाला कुठेतरी बगल दिली जाते. मग लोकांना एक राजकीय विषय नाहीये ना, आणि लोक काय करतात की हे विषय म्हटलं की त्याला फारसं महत्व देत नाहीत, काय स्मारकच आहे. अरे पण स्मारक जरी असेल तरी आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे, बाबासाहेब नेहमी म्हणायचे आपण भूतकाळातून शिकून भविष्याचा वेध घेऊन वर्तमानामध्ये वाटचाल केली पाहिजे, तरच आपलं भविष्य उज्ज्वल असू शकतं, हे बाबासाहेब म्हणायचे. मग आपण ज्या महापुरुषांची नावं घेतो, शिव शाहू फुले आंबेडकर चळवळ ज्यावेळी म्हणतो, त्या त्या माणसांकडे किंवा त्या व्यक्तींचा आदर्श घेत त्यांची स्मारकं जर उभं राहत असतील आणि जग जर त्याचा आदर्श घेण्याचा प्रयत्न करत असेल, आंतरराष्ट्रीय दर्जाचा स्मारक आहे ना, लिबर्टी ऑफ स्टॅच्यू जगातल्या सात आश्चर्यांपैकी एक मानलं जातं. का बाबासाहेबांचं स्मारक होऊ शकत नाही? का शिवाजी महाराजांचं स्मारक सात आश्चर्यांपैकी एक होऊ शकत नाही? आणि मुळात आपण लक्षात घेतलं पाहिजे ह्या गोष्टी संदर्भात वेगवेगळ्या ह्या पेरल्या जातात. सोशल मीडिया मग त्याच्यासाठीच कामाला लावला जातो की कशासाठी स्मारक पाहिजे वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी येत राहतात. पण आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, कुठलाही देश असो त्याची जे आर्थिक किंवा त्याचा जो आपण काय म्हणतो जीडीपी जो जनरेट होतो आणि जो वाढतो तो टुरिझम वरती वाढला जातो. आणि भारत देशामध्ये टुरिझम हा प्रचंड गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये वाढतोय. ते वाढण्याचं कारण आहे असं आहे की आपल्याकडे ज्या वेगवेगळ्या गोष्टी घडतायत किंवा जे वेगवेगळे बदल होत आहेत किंवा आपल्याकडे जो ऐतिहासिक वारसा आहे ते बघण्यासाठी लोक येतात आणि त्याच्या भरीस भर म्हणून जर हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक होतं तर याच्यामधून नक्कीच टुरिझम वाढणार आहे. आणि हा पैसा कुठेही वेस्ट ऑफ मनी नसतो किंवा काही नसतं. त्याच्यामध्ये हॉस्पिटल्स आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळे लोकांना बघण्यासाठी, राहण्यासाठी व्यवस्था होण्यासाठी हॉटेल्स आहेत. मग वेगवेगळ्या लोकांना त्याच्यामधून आपला उदरनिर्वाह होणार आहे. आणि अशा सगळ्या गोष्टी होत असताना आपण याच्याकडं एक छोटी घटना म्हणून बघितलं नाही पाहिजे किंवा याच्याकडे एक वेगळ्या अँगलनी बघितलं नाही पाहिजे. ही लोकांच्या मनातून लोकांनी हा ग्रह काढला पाहिजे.
काय वाटतं हे कशामुळे थांबलंय, नेमकं कारण काय वाटतंय तुम्हाला? एक चिकित्सा करा ना आणि आम्हाला सांगा. इंदू मिलचा विषय असेल नाही तर हे असेल, नेमकं कुठे पाणी मुरतंय, तुम्हाला काय वाटतं, तुमचा अभ्यास काय सांगतो?
शंभर टक्के हा राजकीय विषय आहे. कारण मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे या विषयासंदर्भात हा जो विषय आहे की अरबी समुद्रात शिवस्मारक उभं करायचा. मग अरबी समुद्रातल्या त्या त्यावेळी त्यांनी जागा काढलेल्या आहेत की इतक्या जागा आहेत. आता मी तुम्हाला पाहिजे तर वाचून दाखवतो. त्याच्यामध्ये आहे Elephanta, Cross Island, Oyster Rock, Khanderi Underi बेट, वांद्रे वरळी सीलिंक जवळ, पूर्व किनाऱ्याजवळील ऑइल रिग जवळ, बॅक बे भाग, असे बरेच जागा होत्या ज्या पाण्यामध्ये पण विजिबल आहेत. हे तुम्हाला तिथे बांधण्यासाठी कुठलीच अडचण नाही, फक्त तुम्हाला केंद्राच्या परवानगी घ्यायच्यात, राज्याच्या परवानग्या घ्यायच्यात आणि ते काम चालू करायचं. असं असताना त्यांनी आयस्टर आयस्टर रॉक जो आहे तो निवडला. आयस्टर रॉक हा भरतीच्या वेळी पाण्याखाली जातो आणि इतर वेळी ओहोटीच्या वेळी तो विजिबल असतो. ऑब्व्हियसली त्याच्यामध्ये मासेमारी करणाऱ्या आपल्या बांधवांना, कोळी बांधवांना अडचणीचं ठरतं, कारण तिथं मग पुन्हा त्यांचे त्याचे रूल्स लागू होतात. मग असं असताना त्यांचा विरोध आणि त्या विरोधावरती आज ते कोर्टामध्ये न्यायालयात न्याय प्रविष्ट आहे. मग आमची मुळात मागणीच ही आहे की ज्या विजिबल जागा होत्या, जिथे तुम्हाला करण्यासारख्या होत्या, ते तुम्ही का नाही केलं, त्या तुम्ही जागा का निवडल्या नाहीत? कारण तुम्हाला एकंदरीत पुढचं गणित बघा, हे निवडलंय वीस वर्षापूर्वी, ही जागा वीस वर्षापूर्वी निवडली गेलेली आहे. वीस वर्षापूर्वी निवडल्यानंतर त्यांना माहिती होतं की हे होणार नाहीये, हा त्यांचा तेव्हापासूनचा हेतूच होता, म्हणून हे झालेलं नाहीये. यांना अपेक्षितच असं होतं की ह्याच्यावरती आम्हाला राजकारण करता यावं. जसं राम मंदिरचा विषय घेऊन तीस वर्षे लागले त्यांना राम मंदिर पूर्ण करायला.
पूर्ण करायला.
म्हणजे एखादा विषय असा ठेवून द्यायचा जो लोकांच्या भावनिकतेशी जोडला गेलेला आहे, जेणेकरून त्यांना राजकारण करणं सोपं पडतं आणि मग तो त्यांच्या भावनिकतेचा विषय झाला, त्याला एकदा काय वाचा फुटली की ते त्यांना त्याचं क्रेडिट घेता येतं, त्यांना त्याचा राजकीय फायदा घेता येतो. ह्या केवळ आणि केवळ ह्याच उद्देशानं आजपर्यंत हे स्मारक पूर्ण होऊ शकलेलं नाही आणि याच्यावरती लोकांनी आवाजही उचललेला नाहीये.
काय वाटतं, महाराजांच्या नावाने, आंबेडकरांच्या नावाने जे राजकारण करणारे जे राजकारणी आहेत त्यांना त्यांना जनतेने धडा शिकवला पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
शंभर टक्के धडा शिकवला पाहिजे. जनता त्यांना धडा शिकवतेच आहे. त्यांनी दोन हजार चोवीस मी म्हटल्याप्रमाणे दोन हजार चोवीस ला धडा शिकवलेला आहे, जनतेने धडा शिकवलेला आहे की कोणीही एवढ्या गर्वाने बोलू शकत नाही किंवा लोकांच्या विरोधात. ही लोकशाही आहे, इथे हुकुमशाही नाही, ही लोकशाही. बाबासाहेबांनी सगळ्यात मोठा अधिकार आपल्याला दिलेला आहे आणि याच्यामध्ये जर कोण असा वापर करते, याचा राजकीय जर फायदा स्वतःला घेण्याचा प्रयत्न करते, तर त्यांना धडा शिकवणारच आहे. आणि आजही आम्ही विनंती करतोय सरकारला आपल्या माध्यमातून की आम्ही राज्यामधून जवळपास बारा तेरा जिल्ह्यामधून मला वाटतं सरकारकडे निवेदनं गेलेली आहेत कलेक्टरच्या माध्यमातून, मुख्यमंत्र्यांना असेल, सार्वजनिक बांधकाम मंत्री असेल, दोन्ही उपमुख्यमंत्री असेल, त्यांना निवेदनं गेलेली आहेत. त्यांनी लवकरात लवकर हे निर्णय घ्यावेत, अन्यथा हा लढा आम्ही आता सुरुवात केलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही पिंजून काढून ह्या याची एक यात्रा चालू करणार आहे आणि हा लढा जोपर्यंत हे पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही.
अमोलजी, एक चिकित्सक भाग म्हणून म्हणतो की याच्यामध्ये जो उल्लेख केलात मगाशी, साधारणतः पंच्याण्णव कोटी खर्च झाला शिवस्मारकाला आतापर्यंत, याच्यात कुठे भ्रष्टाचार झाल्याच्या नोंदी किंवा तुमच्याकडे काही त्याच्याबद्दलची काही माहिती आहे का?
नाही, नोंदी अशा काय आहे, त्यांनी दाखवलेलं आहे की जे कन्सल्टिंग विभाग आहेत त्यांना त्यांनी निधी दिलेला आहे किंवा आणखी ज्या एल एन टीला कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे त्यांना काही ऍडव्हान्सच्या ह्याच्यावरती दिलेला आहे, कारण एल एन टीने कामही चालू केलं होतं तिथे, पुन्हा न्यायालयातून त्याला स्टे आल्यामुळे ते काम थांबलेलं आहे. त्यामुळे हे असं दाखवलेलं आहे. पण मला चिकित्सक भाग आपल्यासाठी हाच आहे की पंचवीस कोटी रुपये तुम्ही एका छोट्या कार्यक्रमावरती खर्च केला जातो, पंतप्रधान आले त्या कार्यक्रमावरती, किती फार फार तर खर्च केला पाहिजे तुमच्या आमच्यासाठी. जरी त्यांनी वेगवेगळ्या म्हणजे ऐतिहासिक घराण्यांच्या लोकांना निवे बोलवलं होतं, त्याच्यासाठी बोलवलं होतं, असा किती खर्च झाला पाहिजे? आपण कार्यक्रम करतो, तुम्ही आम्ही सगळे कार्यक्रम करताय, तिजोरीवरती पडलेला
नाही, शेवटी हा ताण तर आपल्या महाराष्ट्र शासनाच्या तिजोरीवरच पडला. एवढं कोटींचं कर कर्ज आहे शासनावर.
आहे. विषय हा आहे की पंचवीस कोटीमध्ये हा कार्यक्रम झाला असेल का हो? त्यांनी जो खर्च दाखवला की पंचवीस कोटी त्या कार्यक्रमाला खर्च झालेला आहे. आम्ही कार्यक्रम करतो, राजकीय कार्यक्रम होत असतात, पंतप्रधानांच्या सभा असतील, मुख्यमंत्र्यांच्या सभा असतील, एका सभेला किंवा एका दिवसाच्या कार्यक्रमाला किती खर्च यावा? पंचवीस कोटी, एक दोन कोटी, तीन कोटी जरी चला पंतप्रधानांची असेल, पाच कोटी आपण पकडू, पंचवीस कोटी रुपये तब्बल त्या एका कार्यक्रमाला खर्च आला. तो भ्रष्टाचाराशिवाय होऊ शकत नाही. त्याच्यामध्ये शंभर टक्के भ्रष्टाचार झालेला आहे, हे कोणी आपण नाकारू शकत नाही.
हे श्री अमोल जाधवराव होते. Shiv Rajya Brigade या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या नावाने, आंबेडकरांच्या नावाने कसं राजकारण होतंय आणि हा लढा आता ते कसा चालवणार आहेत, हे स्मारकं उभारली गेली पाहिजेत, हे स्मारकाचं काम कुठे अर्धवट राहिलं नाही पाहिजे, अशा स्वरूपाच्या भावनाही त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, साऊथ मुंबई न्यूज, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.